ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट फाउंडेशनचा 6 वर्षीय जलतरणपटू रेयांश सानिका दीपक खामकर यांनी विजयदुर्ग येथील अरबी समुद्रात मालपे जेटी ते वाकटोन जेटी हे 15 किलोमीटरचे आव्हानात्मक सागरी अंतर 3 तासात पोहून पार केले आहे. 15 किमीचे अंतर पार करणारा रेयांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याची दखल इंडिया बुक रेकॉर्डने घेतली आहे. याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. सांस्कृतिक कार्य तसेच माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे, महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष राजेश मोरे यांनी देखील रियांशचे अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. रियांश खामकर हा स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून जलतरणाचे धडे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्याकडून घेत असून तो ठाणे महापालिकेच्या कै मारोतराव शिंदे तरण तलाव इथे दररोज सराव करीत आहे. रियांश हा ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत असून त्याच्या या विक्रमाबद्दल शाळेनेही कौतुक केले आहे. गेल्या वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये रियांशने 13 पदके प्राप्त केली असून त्यात 5 सुवर्ण, 5 रौप्य, 3 कांस्य पदांचा समावेश आहे. विजयदुर्ग येथील सागरी जलतरण ही रियांशची पहिलीच सागरी जलतरण स्पर्धा होती. या स्पर्धेत सहभागी होणारा हा लहान जलतरणपटू असल्याने सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. परंतु हे अंतर अवघ्या 3 तासात पार करून रियांशने एक विक्रम केला. त्याने केलेल्या ह्या कामगिरीची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने घेतली असून रियांशला देऊन त्याचा सन्मान केला आहे. सन 2024मध्ये रियांश खामकर सतत विविध स्पर्धांमध्ये सातत्याने सहभाग घेत होता. 2 जून 2024 रोजी ठाणे येथे झालेल्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत 25 मीटर बटरफ्लाय विथ फिन्स स्पर्धेत त्याने सुवर्णपदक तर 50 मीटर फ्रीस्टाईल विथ फिन्समध्ये कांस्यपदक प्राप्त केले. 6 जुलै 2024 रोजी कोल्हापूर येथे झालेल्या महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा ह्या त्रिराज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत त्याने 50 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये सुवर्णपदक प्राप्त केले आहे. 17 ते 18 ऑगस्ट 2024 रोजी बँकॉक, थायलंड इथे झालेल्या आशियाई ओपन स्कूल स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये रेयांशने उत्कृष्ट कामगिरी केली आहे. तो महाराष्ट्र ॲक्वेटिक असोसिएशनने निवडलेल्या 15 जलतरणपटूपैकी एक होता, ज्याने आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व केले. 6 वर्षाखालील मुलांच्या गटात 25 मीटर फ्रीस्टाईल किकबोर्डमध्ये रौप्य पदक, 25 मीटर फ्रीस्टाईलमध्ये कांस्य पदक, 50 मीटर ब्रेस्टस्ट्रोकमध्ये कांस्य पदक, 200 मीटर फ्रीस्टाईल रेलमध्ये रौप्य पदक त्याने प्राप्त केले आहे. 15 सप्टेंबर 2024 रोजी under water sport association of महाराष्ट्राद्वारा आयोजित केलेल्या चौथ्या महाराष्ट्र राज्य फिन स्विमिंग स्पर्धेत रियांशने 50 मीटर मोनोफिन सरफेस स्विमिंगमध्ये सुवर्णपदक, 100 मीटर बायफिन मिश्र रेलमध्ये सुवर्णपदक, 50 मीटर बायफिन स्विमिंगमध्ये रौप्य पदक पटकावले. सदरची स्पर्धा ही 8 वर्ष व त्यावरील वयोगटासाठी होती, परंतु रेयांशने आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेत केलेली कामगिरी लक्षात घेऊन 9 वर्षे ह्या वरिष्ठ वयोगटात सहभागी होण्यासाठी त्याला विशेष प्रवेश देण्यात आला होता, ज्यामध्ये त्याने 9 वर्षाखालील जलतरणपटूंशी स्पर्धा केली. 9 ऑक्टोबर 2024 रोजी विबग्योर हायस्कूल, खारघर इथे झालेल्या 16व्या इंटरस्कूल जलतरण स्पर्धेत रेयांशने 20 मीटर बटरफ्लायमध्ये सुवर्णपदक आणि 20 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये रौप्य पदक प्राप्त केले आहे. सर्वात लहान रेयांश खामकर हा ठाणेकर जलतरणपटूचे सर्वत्र कौतुक होत असून ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मिलन पालांडे, तरण तलाव व्यवस्थापक रीमा देवरुखकर, उपव्यवस्थापक रवी काळे यांनी देखील त्याचे कौतुक करून त्याला शुभेच्छा दिल्या आहेत.
मी पालकांना आव्हान करेल की रेयांशकडे आपण लक्ष ठेवा. 6 वर्षाचा मुलगा ठाण्यातला आज जलतरण स्पर्धेत जातो. समुद्र स्पर्धा ही तशी एक हिंमतवान माणसासाठी एक चॅलेंज आहे. त्या चॅलेंज पार करून हा लहान मुलगा 3 तासामध्ये 15 किलोमीटरचं अंतर पार पाडतो. आत्ताच्या पालकांना की आपण आपल्या मुलांना कुठल्या तरी खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी लहान वयातच सुरुवात करा. रेयांशनी ज्या पद्धतीनं सागरी स्पर्धा पूर्ण केलेली आहे आणि ठाणेकरांचं नाव त्यांनी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आणलेलं आहे, हे कौतुकास्पद आहे. आणि अशाच पद्धतीनं नुसतं रेयांश नाही तर रेयांशचे पालक, रेयांशचे कोच, ज्यांनी ही स्पर्धा रिलेवरनं इंडिव्हिज्युअलवरती नेली आणि यशस्वीरित्या पार पाडली, ते कैलास आखाडे, ह्या सगळ्यांचं ह्यात कौतुक आणि अभिनंदन दोन्ही करावं तेवढं थोडं आहे.